मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे स्वारगेट बलात्कार प्रकरणाचा जो महाराष्ट्रामध्ये उद्रेक झाला होता त्याचं पुढं काय झालं आणि त्या आरोपीला किती दिवसाची पोलीस कोठडी दिली, पुढं काय काय झालं, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो. तर सर्वप्रथम चर्चा करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की गेल्या आठवड्यामध्ये स्वारगेट बस डेपो स्टँड जे आहे स्वारगेटचं मध्यवर्ती ठिकाणचं, या स्वारगेटच्या बस स्टँडवरती म्हणजे डेपोमध्येच एक शिवशाही बस होती. म्हणजे अशा बऱ्याच बस आहेत त्या. तर त्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय महिलेवरती अत्याचार झाला होता. तर त्याची घटना महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटले होते. त्यानंतर वसंत मोरे शिवसेनेचे जे त्यांनी आंदोलन केलं होतं, रुपाली ठोंबरे पाटील यांनी आंदोलन केलं होतं, अजून बऱ्याच लोकांनी केलं होतं. परंतु सदर प्रकरणी जो आरोपी होता दत्तात्रय गाडे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संलग्न असल्या कारणाने त्यामध्ये अनेक वेगळे वेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा हा कार्यकर्ता आहे आणि जे प्रकरण झालं आता त्या प्रकरणाची चर्चा म्हणजे आरोपीला अटक केली, त्याला न्यायालयामध्ये शिवाजीनगर न्यायालयामध्ये हजर केला त्यांनी, त्यानंतर त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आरोपीला. परंतु आरोपीच्या वकिलाने जो दावा केलेला आहे की आरोपीच्या वकिलाचं म्हणणं असं आहे की हे सगळं प्रकरण संगनमताने घडलेलं आहे. म्हणजे <clears throat> आपण CCTV जर पाहिलं तर दोघ जण बरोबर गेलेले आहेत, बसमध्ये एकत्रित चढलेले आहेत. त्यानंतर मुलगा खाली उतरला, त्याच्या मागं मुलगी उतरली. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संगनमताने घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं याला दोषी मानता येणार नाही आरोपीला. आणि त्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाचा देखील जजमेंट मांडण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने एका दाव्यामध्ये असाच निकाल दिला होता, जर संगनमताने जर झाला असेल तर तो बलात्कार नव्हे. परंतु कसं का असाना ती घटना घडली ही घडलेली आहे. त्यामध्ये सध्या आता फार मोठ्या प्रमाणात असं राजकारण सुरू झालेलं आहे. तो कार्यकर्ता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा असल्या कारणाने पुण्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या महिला आघाडीचे ज्या नेते आहेत रुपाली ठोंबरे पाटील यांनी सुरुवातीच्या काळामध्ये तिथं कालवा केला होता, परंतु आता त्यांनी आरोपीची बाजू घेतलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो प्रकार घडला हा संगनमताने घडलेला आहे. केवळ त्या मुलीचे पैसे नाही दिल्यामुळं जो जो त्यांचा जो व्यवहार ठरला होता 7,500चा, ते पैसे नाही दिल्यामुळे तिनं पोलीस स्टेशनला जाऊन केस केलेली आहे. परंतु तो बलात्कार मानला जाणार नाही, तर त्या मुलीनं फसवणुकीचा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, अशी प्रतिक्रिया चक्क महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या रुपाली ठोंबरे पाटील आहेत त्यांनी दिलेली आहे. म्हणजे एक महिला असून महिलेबाबत असं तो कसं का असाना गुन्हा घडला, घटना घडली हे तितकंच खरं आहे. जरी तिथं वादविवाद झाला नसेल, झटापट झाली नसेल, तरी त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्यावरती अत्याचार केला गेलेला आहे हे मात्र तेवढंच खरं आहे. परंतु राजकारणाच्या पद्धतीनं आता ते काय झालं, विरोधातले लोक महायुतीवरती तुटून पडले की तुमच्या काळामध्ये ST बसमध्ये म्हणजे शिवशाही बसमध्ये अशा घटना घडतात आणि आरोपी सापडत नाही असा कालवा झाला. आरोपी सापडत नाही तर त्या काळात म्हणजे आरोपी हा शिरूर तालुक्यातल्या गुनाट गावचा आहे. आरोपी सापडत नाही म्हणून पोलिसांचं जवळपास 13 पथकं गेली होती. जवळपास 150च्या वरती पोलीस त्या पट्ट्यात होते. आरोपीच्या भावाला, आईला, सगळ्यांना पोलिसांनी पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. त्यानंतर आरोपी ऊसाच्या शेतामध्ये सापडला झोपलेला रात्री 1:30 वाजता. परंतु त्याचं आता राजकारण फार मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत तो आरोपी माऊली कटके यांच्या आमदार माऊली कटके यांच्या जवळचा कार्यकर्ता, तसाच तो अजितदादांच्या जवळचा कार्यकर्ता आहे. तो राष्ट्रवादीचा असल्यामुळे रुपाली ठोंबरे पाटील यांनी देखील राष्ट्रवादीची सध्या आता भूमिका घेतलेली आहे आणि त्या मुलीच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. म्हणजे जे पण काय असेल ते घटना तर घडली, त्यांना इतर ठिकाणी पण जाता येत होतं, लॉज असेल किंवा अजून काय असेल, परंतु एसटीच का निवडली, ती एसटीच का माहिती त्यांना, मोकळी एसटी. म्हणजे या ठिकाणी अनेक वेळा असे प्रकार घडले असतील आणि ज्यावेळेस ही एसटीची तपासणी करण्यात आली त्यावेळेस तिथं मात्र निरोधचा मोठा साठा सापडला, बांगड्या सापडल्या, काय काय सापडलं. म्हणजे ह्या एसटीला लॉजिंग बनवण्यात आलं होतं एकंदरीत असंच म्हणता येईल आपल्याला. याची देखील चौकशी झालेली नाही. ही एसटी नुसती पोलीस स्टेशनला नेऊन लावलेली आहे, त्याची चौकशी कधी होणार आहे? अशा घटनांची चौकशी झाली पाहिजे. अजून कुणाकुणाचं काय असं झालंय का नाही? तो जो सदर आरोपी आहे या आरोपीवरती अनेक असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. म्हणजे अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती विविध प्रकारे गुन्हे दाखल आहेत. मग असं असताना सदर आरोपीची बाजू घेणं हे कितपत योग्य आहे? म्हणजे तो आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता असल्या कारणाने त्याची बाजू घेण्यात येते मुलीच्या विरोधात. म्हणजे राजकारण कसं राजकारण आणि कुठल्या थराला राजकारण गेलंय हे मात्र लोकांना समजणं असं झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत बलात्कार झाला, ती मुलगी राहिली बाजूला, तो राहिला बाजूला आणि हे पक्षापक्षाचं भांडण लागल्याने सध्या तरी काम झालेलं एकंदरीत दिसतंय. आता त्या आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर कोर्टाने काही 11 दिवसाची काहीतरी पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्यानंतर आता तपासात विविध म्हणजे त्याच्या बायकोने सुद्धा, आरोपीच्या बायकोने सुद्धा असं सांगितलेलं आहे की त्या <clears throat> मुलीचं आणि त्याचं संगनमताने सदर प्रकरण झालेलं आहे, त्याच्यामुळं माझा नवरा दोषी आहे आणि त्याच्यावरती कारवाई करू नये असे त्याच्या बायकोचं देखील म्हणणं आहे. परंतु अशा ज्या घटना आहेत त्या पैसे देऊन किंवा अजून काय लालूच दाखवून जरी अशा गोष्टी घडल्या तरी तो बलात्कारच मानला जातो. एकंदरीत आता त्या आरोपीला जी कस्टडी मिळालेली त्याला पुन्हा कोर्टात हजर केल्यानंतर मात्र काय निर्णय होतोय त्या निर्णयाकडे देखील आपण बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन सोनाक्षीसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.